नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अंबा मातेचे सुंदर भजन. भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाहू घातले मी अंबा मातेला. नाहू घातले मी अंबा मातेला. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाहू घातले मी अंबा मातेला. नाहू घातले मी अंबा मातेला. झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी, झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हळदी कुंकवाने अंबा झाली लाले लाल, झांज सबळ वाजते भजनाच्या तालात. झांज सबळ वाजते भजनाच्या तालात. हळदी कुंकवाने अंबा झाली लाले लाल, झांज सबळ वाजते भजनाच्या तालात. झांज सबळ वाजते भजनाच्या तालात. अंगामध्ये रसरसून आली सवारी, अंगामध्ये रसरसून आली सवारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी.
पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. जोडीला मी देते बाई पान सुपारी, जोडीला मी देते बाई पान सुपारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी. छबिना चाले बाई अंबेच्या दारी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. छबिना चाले बाई अंबेच्या दारी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बर. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बर. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बर.
धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. आईला वाहू हळदी कुंकू, आईची रोज पूजा करू. आईला वाहू हळदी कुंकू, आईची रोज पूजा करू. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. आईला वाहीन फुलहार, सुखी ठेव आई माझे घरदार. आईला वाहीन फुलहार, सुखी ठेव आई माझे घरदार. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. आईला वाहीन ताजे फळ, सुखी ठेव आई माझी मुलं बाळ. आईला वाहीन ताजे फळ, सुखी ठेव आई माझी मुलं बाळ. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. धनी तुम्ही माहूरला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं.
अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. आईला वाहीन बेलपत्री, सुखी ठेव आई माझे गुणीपती. आईला वाहीन बेलपत्री, सुखी ठेव आई माझे गुणीपती. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. धनी तुम्ही माहूला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. धनी तुम्ही माहूला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. आईला नेसवीन साडी चोळी, सुखी ठेव आई माझी जन्माची जोडी. आईला नेसवीन साडी चोळी, सुखी ठेव आई माझी जन्माची जोडी. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. धनी तुम्ही माहूला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. धनी तुम्ही माहूला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. आईची भरीन ओटी, आईची करीन आरती. आईची भरीन ओटी, आईची करीन आरती. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. धनी तुम्ही माहूला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. धनी तुम्ही माहूला जाताय खरं, रेणुकाची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा विसरू नका बरं.